नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदारी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे दहा जुलै आणि मी सहा जुलैला मी आमोरा हे जे तणनाशक आहे हार्बिसाईड याचा स्प्रे घेतलेला आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या ग्रुपवरती आहे, सॉरी आपल्या चॅनलवरती आहे, बघू शकता मित्रांनो. आणि ह्याचा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. हा इचका केना हे अंगाला चिटकायचं हे बघा मित्रांनो, याने जवळपास सगळं गवत मारलेलं आहे. हे आमच्या इकडं काटेकर म्हणते त्याला. काँग्रेस हे जेही गवत आहे माझ्या शेतातील. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे किती मोठं आहे हे हे काँग्रेस. ते पूर्ण आता सुकायला चालू झालेलं आहे किंवा काय काय तर सुकले पण आहेत. ही माझी पंधरा जूनची पेरणी आहे, याने वाढ दबली आहे. हे बघा मित्रांनो, एवढं मोठं काँग्रेस होतं हे, याला बी लागलेला होता, कारण हे पाळीमधून चुकलेलं आहे. तर आमोराचा रिझल्ट जबरदस्त आहे मित्रांनो. आता थोड्या दिवसांनी याला दुशे मारायचे. मी एकरी सहाशे मिलीनं याचं प्रमाण वापरलेलं आहे. आणि जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आणि आज माझी फर्स्ट स्प्रे चालू आहे, त्याबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईन. बाकी ओव्हरऑल तुम्ही बिनधास्तपणे आणि फ हे जे हार्बिसाईड आहे आमोरा, हे तुम्ही फक्त जे सोयाबीन आहे त्या सोयाबीनमध्येच वापरा, तूर सोयाबीनमध्ये चालता चालत नाही आहे. बघा मित्रांनो, धन्यवाद.